नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पूर्वीपासून गळ्यामध्येच मंगळसूत्र घालत आहोत, पण सध्या ट्रेंडी आणि फॅन्सी लुकसाठी सेलिब्रिटीकडे पाहून आपणसुद्धा हातामध्ये bracelet mangalsutra घालत आहोत. सध्या bracelet mangalsutra खूपच ट्रेंडमध्ये आहे. शिल्पा शेट्टी असो की अनेक सेलिब्रिटी असो, प्रत्येक कोणी तरी आपल्या हातामध्ये bracelet mangalsutra घातलेले आपण पाहत आहोत. तर पाहूया त्या bracelet मंगळसूत्रांच्या नवीन डिझाईन. दिसायला हे मंगळसूत्र अगदी नाजूक आणि आकर्षक आहेत. हातामध्ये घातल्यानंतर खूपच सुंदर आणि रिच दिसते. तुम्ही साडीवर किंवा ड्रेसवर असे bracelet mangalsutra घातले तर अगदी सुंदर दिसतात. मैत्रिणींनो, हे bracelet mangalsutra तुम्ही एक ते दोन ग्रॅममध्ये ज्वेलरी शॉपमध्ये बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, हे मंगळसूत्र तुम्ही सोन्यामध्ये किंवा चांदीमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, यामध्ये नजर नजर लावलेला मणी किंवा डायमंड लावलेले मणीमध्ये सुद्धा तुम्ही हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. डायमंडमध्ये तुम्ही नाजूकमध्ये हे मंगळसूत्र बनवून घेतले तर खूपच सुंदर दिसतात. साडी, ड्रेस किंवा ऑफिशियल पार्टीसाठी तुम्ही असे मंगळसूत्र हातामध्ये घालू शकता. हे मंगळसूत्र दिसायला अगदी नाजूक आणि छोटेसे आहे. पार्टी असो किंवा फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही असे मंगळसूत्र ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.